Tula shikvin changlach dhada या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की अक्षरा तिच्या बहिणीशी बोलत असते. घरातील सगळेजण असतात. ती म्हणत असते की मी जाईन, मी लवकरच जाईन. त्यानंतर ती म्हणते की आता संक्रांत येते ना, मग मी तिळगुळ घेऊन जाईन. त्यानंतर इकडे भुवनेश्वरी दुर्गीला म्हणत असते की भोगीची भाजी आणा आणि यावेळेस तिळगुळ जरा जास्तच करा, असं ती सांगत असते. तर इकडे अक्षरा परत म्हणत असते की मग मी संक्रांतीचाच मुहूर्त फायनल करते. आणि त्यावेळेस तिचे बाबा विचारतात की कशासाठी? त्यावेळेस अक्षरा म्हणते की अधिपतींना भेटण्यासाठी. ती स्वतःच खूप आतून खुश झालेली असते. तर बाकीचे सगळेजण तिच्याकडे अगदी पाहत असतात की हिच्या मनात काय विचार येत आहेत ते, असं आपल्याला पाहायला भेटत आहे. तर असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.